शिवाजी महाराजांचं दुसरं वैशिष्ट्य होतं स्त्रियांबद्दलचा आदर. चारित्र्य संपन्न राजा. अख्ख्या जगामध्ये जर गेलात तर तुमच्या लक्षात येईल की चारित्र्यानं संपन्न असलेला एकमेव राजा होता आणि तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अहो, कल्याणच्या सुभेदाराची सून मुस्लिम महिला, ती बुरख्यातनं बुरखा वर केल्यानंतर एवढी सुंदर महिला असताना या मोगलांनी कितीतरी महिलांवर अत्याचार केले, पण छत्रपती शिवाजी महाराज तिचं सौंदर्य पाहून म्हणतात काय, तर अशी जर आम्हाला माता असती सुंदर तर आम्ही सुद्धा तिच्यासारखे सुंदर झालो असतो. एखाद्या सुंदर महिलेकडे बघून आपल्या मातेची आठवण येणं ह्या परमोच्च विचारांचा बिंदू आहे मित्रांनो. हे एकच उदाहरण नाहीये स्त्रियांच्या अत्याचारांचं आणि स्त्रियांबद्दलचा रिस्पेक्ट मनात असल्याचं. पाटलाचा रांझा कोणीही असो, जवळचा जरी असला तरी आपल्या वतनातला पाटील होता, रांझाचा पाटील होता, रांझा गावचा पाटील होता. त्या मुलानं एका मुलीचा फक्त हात धरला म्हणून बातमी शिवरायांकडे गेली. ती पण बातमी पंधरा दिवस उशिरा गेली. या पाटलाचं नाव महाराजांना सांगायचं कोणी? एवढा दरारा त्या पाटलाचा होता. हे दरबारात बातमी समजल्याबरोबर दहा शिपाई पाठवून त्याच्या मुसक्या बांधून त्याला दरबारात आणले आणि महाराजांनी त्याचे दोन्हीच्या दोन्ही हात छाटून टाकले. हा स्त्रियांबद्दलचा आदर आहे. हे एकमेव उदाहरण नाहीये. बेळगाव ते निपाणी रस्त्यावर बेलवाडी नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी गडी आहे, एक किल्ला आहे मोठा. त्या किल्ल्याची किल्लेदारीण होती सावित्रीबाई देसाई नावाची, खूप शूर महिला होती, झुंजार महिला होती. तिला महाराजांनी अनेक पत्र पाठवली. महाराज म्हणाले की ये, सगळा मराठी समाज एकत्र येतोय, सगळे मराठी माणसं एकत्र येत आहेत, गावोगावचे सगळे मराठा वतनदार आपल्या एका छत्राखाली येत आहेत, तू पण आपल्या महाराष्ट्र स्वराज्यामध्ये ये आणि सामील हो. त्या बाईनं ऐकलं नाही. ती म्हणाली की तुम्ही कुठल्याही सरदाराला पाठवून द्या, मी त्याच्याशी दोन हात करेन आणि ज्या दिवशी मी हारेन त्या दिवशी स्वराज्यामध्ये येईन. महाराजांनी एका सरदारांना पाठवून दिलं. त्या सरदार तो तिथे गेला, त्या एकट्या स्त्रीनं त्या सरदारासोबत सत्तावीस दिवस लढाई केली. किती शूर असेल. सत्तावीसाव्या दिवशी तिनं हार पत्करली आणि हार पत्करल्यानंतर त्या विजयाच्या जोशामध्ये त्या तो जो सरदार महाराजांनी पाठवला त्या त्या सरदारानं त्या स्त्रीचा हात धरून तिला ओढल्याची बातमी महाराजापर्यंत गेली. परकीय स्त्री जिच्या विरुद्ध आपण लढलोय, आपणच पाठवलेला तो सरदार आहे आणि त्या सरदारानं त्या स्त्रीचा हात धरला. महाराजांना सहन झालं नाही. लढाई लढाईच्या जागे ती स्त्री आहे, त्या स्त्रीला हात लावायचं काम नव्हतं. हातात शस्त्र असताना तिच्याशी लढा, तिथं तुमचा पुरुषार्थ दाखवा. तुम्ही त्या स्त्रीला हात का दाखवलात म्हणून त्या सरदाराचे त्या किल्ल्यावर जाऊन महाराजांनी डोळे काढले आणि त्या किल्ल्यावर त्याला खितपत सोडवलं. शिवाजी महाराजांचा महिलांबद्दलचा आदर होता. जरब बसवली शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यामध्ये अशी एक जरब बसवली होती की त्यावेळेस म्हणून तर त्या महिला, शेतकरी महिला आणि इतर सगळ्या महिला म्हणायच्या काय, तर ए गप्प बस, आता काय मोगलाई आहे का? म्हणजे मोगलांच्या काळामध्ये असं होत होतं. अरे गप्प बस, आता काय मोगलाई आहे का, माझ्या शिवबाचं राज्य आहे. सगळा मृत अवस्थेत पोचलेला मराठा समाज, मराठी समाज, ह्या सगळ्या समाजाला जागृत करण्याचं काम महाराजांनी केलं. आणि त्याचं एक प्रत्युत्तर म्हणून काय, तर मोगलांचे सैनिक शेतकऱ्यांच्या त्या पिका पिकातून घोडे घेऊन जायचे आणि स्वतःच्या मुलासारखं जपलेल्या त्या पिकाला नासधूस करायचे. तो शेतकरी बिचारा रडत बसायचा. शिवाजी महाराजांनी फरमान सोडलं आपल्या सर्व सैनिकांना आणि सांगितलं की कुठलीही लढाई असो, कितीही महत्वाची लढाई असो, आपला कुठलाच सैनिक पिकातून जाणार नाही, पिकाच्या बांधा बांधानं लढाईला जायचं. आणि या लढाईला जाताना बांधावरून जात असताना सुद्धा एवढा आत्मविश्वास त्या शेतकऱ्यामध्ये निर्माण झाला की शेतकऱ्याचा एक मुलगा, छोटासा मुलगा उभा राहतो आणि बांधावरून शिवाजी महाराजच एक दिवस जात होते. जात असताना तो बांधावर उभा राहतो आणि हात पुढे करतो. छानशी कविता आहे ती. आणि शिवाजी महाराजांनाच म्हणतो, खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंदड्या, उडवीन राई राई एवढ्या, कुण्या गावचे पाटील आपण आम्हास नसे ठावे. कसला हा आत्मविश्वास. छोटासा मुलगा शिवाजी महाराजांनाच म्हणतोय की खबरदार जर पुढे निघाला टाच मारून घोड्याला तर चिंदड्या उडवीन, त्याही राई राई एवढ्या. शिवाजी महाराज खाली उतरतात आणि त्या मुलाच्या पाठीवरून हात फिरवतात आणि म्हणतात की शाबास, हेच संस्कार माझ्या मराठी माणसावर पाहिजे. आणि हा आत्मविश्वास शिवाजी महाराजांनी निर्माण केल्यानंतर शिवाजी महाराजांची फौज तयार झाली.